श्री नागनाथ हे सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असून येथे लाखो भाविक दर्शनासाठी येतात. या नागेश भक्तांची सेवा करण्यात खरी धन्यता असून कोठे परिवार सदैव नागेश भक्तांच्या सेवेत असेल, असे प्रतिपादन डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी केले. मोहोळ तालुक्यातील वडवळ येथील श्री नागनाथ मंदिरामध्ये स्वर्गवासी विष्णुपंत कोठे यांच्या 88व्या जयंतीनिमित्त सोलापूर येथील डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy सेंटरच्या वतीने भाविकांना शुद्ध पिण्याचे पाण्याचे RO plant भेट देण्यात आले. याप्रसंगी खरगे महाराज, आकाशबुवा शिवपूजे, पोपटबुवा शिवपूजे, देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष श्रीकांत शिवपूजे, उपाध्यक्ष शाहीर पवार, सचिव शाहू शिवपूजे, संतोष शिवपूजे, महेश कोठीवाले, विनायक गरड, विष्णुपंत बाबर, महादेव ननावरे, युवराज शिवपूजे, दयानंद शिवपूजे, प्रदीप शिवपूजे, परमेश्वर स्वामी, नागेश मठपती, महेश शिवपूजे, नागनाथ शिवपूजे, रविकांत शिवपूजे आदी उपस्थित होते. श्री नागनाथ देवस्थान पंच कमिटीच्या वतीने डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांचा श्रींची प्रतिमा, पुष्पहार, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. विश्वस्त महेश कोटीवाले यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.